आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीतून इस्रो या संस्थेच्या ठिकाणी एक अभ्यास दौऱ्यासाठी महानगरपालिकेचे 21 विद्यार्थी आज आपण पाठवतोय. आणि खरं बघायला गेलं तर महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम आणि आयुक्त किंवा महानगरपालिकेचे शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांच्या या संकल्पनेतूनच ही अभ्यास दौऱ्याची सुरुवात गेल्या वर्षीपासून सुरुवात झाली आहे. निश्चितच आजच्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे शिक्षक मतदारसंघाचे आमदार आदरणीय आजगावकर साहेब, विभागातील वेगवेगळ्या महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, उपायुक्त रोकडे साहेब, विजय सूर्यवंशी साहेब आणि सगळे या विद्यार्थ्यांचे आलेले पालक आणि माझे सगळे बालमित्र, निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे, कारण तुम्ही तुमचं जे कौशल्य दाखवता त्या शिष्यवृत्तीमध्ये जी आपली प्रगती दाखवत आहे. आजगावकर साहेब म्हटले की बाबा तुम्ही हा दौरा करत असताना एक अभ्यास दौरा म्हणून याच्याकडे या व्हिजिटकडे बघा, पण मलाही खूप अभिमान आहे, कारण तुमच्यासारखी मुलं उद्याचा देश घडवण्यासाठी मोठं तुमचं योगदान असणार आहे. कारण नुसतं